रयत शिक्षण संस्थेचे दादा पाटील महाविद्यालयात तेजस्विनी मंच, समान संधी कक्ष व राष्ट्रीय सेवा योजना आयोजित रक्षाबंधनानिमित्त आंतरधर्मीय रक्षाबंधन कार्यक्रम शनिवार दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत नगरीच्या नगराध्यक्षा माननीय सौ रोहिणीताई घुले तसेच माजी विद्यार्थिनी व सरपंच चांदे ग्रामपंचायत उपस्थित होत्या. नगराध्यक्षा रोहिणीताई घुले बोलताना म्हणाल्या,
रक्षाबंधन म्हणलं की बहीण आणि भावाचं पवित्र नातं. फक्त आपल्याच बहिणीची त्या ठिकाणी तिला मदत असेल त्यावेळेस, गरज असेल त्यावेळेस तिला जाऊन धावत पळत मदत करणे असंच नाही, तर आपली कुठलीही बहीण असेल त्यावेळेस ती जात पंथ त्यावेळेस कुठेही लक्ष न देता ती अडचणीत असेल तर ती आपली बहीण मानून त्या ठिकाणी तिला मदत करणे. आपण जर बघतो की महाभारतामध्ये ज्यावेळेस द्रौपदी श्रीकृष्णाच्या हाताला लागली होती त्यावेळेस द्रौपदीने स्वतःची साडी फाडून त्या ठिकाणी कृष्णाला बांधली आणि तेव्हापासून रक्षाबंधनाचा पवित्र सण हा साजरा केला जातो. आणि आज देखील आपण समाजामध्ये या पवित्र नात्याकडे बघतच असतो.
तसेच सरपंच आणि महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी पूजाताई सूर्यवंशी बोलताना म्हणाल्या,
खरं तर हा कार्यक्रमाची उंची पाहून असं म्हणावंसं वाटतं, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं, उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं ओझं नसतं. अशीच ही उंच असा चांगल्या प्रकारचा उंचीचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. खरं तर आज रक्षाबंधन आहे. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर काय असतं रक्षाबंधन म्हणजे काय? रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे बांधणे.
यावेळी कर्जत नगरीचे पत्रकार गणेशजी जेवरे हेही उपस्थित होते. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना ते म्हणाले,
आपण जर पाहिलं तर आज प्रत्येक मनामध्ये जातीचं, धर्माचं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विष पेरण्याचं काम या देशामध्ये काही प्रवृत्ती करत आहेत आणि खऱ्या अर्थानं या प्रवृत्तीला कुठेतरी छेद मिळावा या व्यापक हेतून या दादा पाटील महाविद्यालयाच्या संत सद्गुरू गोदड महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये एक छोटीशी मेणबत्ती या दादा पाटील महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी या सर्व युवकांना युवतींना समोर घेऊन या ठिकाणी पेटवण्याचा प्रयत्न केला.
अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब म्हणाले,
परत स्त्रीला माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला त्यांच्या समोर ज्यावेळेस दाखल केलं गेलं त्यावेळी अशीच असती आमुची माता आम्ही असेच झालो असतो असं त्यावेळी त्यांनी दुसऱ्याच्या मातेला देखील आपल्या परस्त्रीला आपल्या माते समान मानतो आणि तसंच मग दुसऱ्याच्या मुलीला आपली मुलगी मानणं. विद्यालयाच्या जागेपायी कुणीच इथं भांडत नाही. विद्यालयाच्या जागेपायी कुणीच इथं भांडत नाही आणि देवळातल्या जागेसाठी रक्त इथं कमी पडत नाही आणि देवळातल्या जागेसाठी रक्त इथं कमी पडत नाही. माझा.